पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस आणि आजच्या दिवसाची जिल्हा अंतर्गत बदली अपडेट काय आहे तर हे पहा. तर आज दिनांक एकवीस रोजी विस्थापित शिक्षकांची जी बदली यादी आहे ही यादी ईओ सीओ लॉगिन वरून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे संवर्ग एक असेल, संवर्ग दोन, त्याचप्रमाणे बदली अधिकार प्राप्त शिक्षक, बदली पात्र आणि विस्थापित फेरीमधील बदली झालेल्या शिक्षकांचे बदली आदेश हे सीईओ लॉगिनवर उपलब्ध करण्यात आलेले आहेत आणि सदर आदेश हे जिल्हा स्तरावरून प्रकाशित करण्यात येणार आहेत. अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या टप्प्याकरिता प्रकाशित झालेल्या यादीमध्ये ज्या संवर्ग एक ज्या शिक्षकांनी यापूर्वी होकार किंवा नकार दिलेला नाही अशा शिक्षकांची नावं आलेली असतील तर त्यांना पंचायत समिती स्तरावरून सूचना देऊन संबंधित शिक्षकांना आपली पुरावे कार्यालयात सादर करून आपले जे नाव आहे हे नाव वगळण्याच्या संदर्भामध्ये संधी मिळेल किंवा पोर्टलवर नकाराची सुविधा ही उपलब्ध करून दिली दिली जाणार आहे. वरील प्रक्रिया संपताच दिनांक तेवीस ऑगस्ट किंवा चोवीस ऑगस्टला टप्पा क्रमांक सातच्या शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा ही पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस मध्ये बदली प्रक्रियेतील शेवटचा टप्पा तो म्हणजे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या टप्प्याची यादी यापूर्वीच प्रकाशित केलेली आहे. परंतु या यादीमध्ये अद्यापही जे शिक्षक तीस जून दोन हजार पंचवीस ला त्रेपन्न वर्षाचे झालेत असे काही शिक्षक या यादीमध्ये समाविष्ट आहेत. अशा शिक्षकांना टप्पा क्रमांक सातची बदली प्रक्रिया करताना नकाराची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल, जेणेकरून असे शिक्षक अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या यादीमधून वगळले जातील. शक्यतोवर त्या संदर्भात पुरावे आपणास कार्यालयात सादर करावे लागणार आहेत. अवघड क्षेत्रातील रिक्त पदाची यादी व अवघड क्षेत्रात बदली होणाऱ्या शिक्षकांची सेवाज्येष्ठता यादी जाहीर झाल्यानंतर लगेच पोर्टलवर सदर यादीतील शिक्षकांना आपल्या अवघड क्षेत्रातील शाळांचा प्राधान्यक्रम देण्यासाठी पोर्टल उपलब्ध होईल. ग्रामविकास विभागाच्या स्पष्टीकरणानुसार अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याची असल्यामुळे सर्वसाधारण क्षेत्रात ज्या शिक्षकांना दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रातील रुजू दिनांकानुसार वास्तव सेवा ज्येष्ठतेने बदल्या करण्यात येतील. सदर बदली प्रक्रियेमध्ये सद्यस्थितीत चालू असलेल्या बदली प्रक्रियेतील कोणतेही संवर्गातून बदली झालेल्या शिक्षकांचा समावेश हा होणार नाही. ज्या शिक्षकांनी या बदली प्रक्रियेमध्ये प्रशासकीय बदली निवडलेली असून त्यांची बदली झालेली नाही अशा शिक्षकांचा समावेश हा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरताना करण्यात येणार आहे. आणि पती पत्नी एकत्रीकरण अंतर्गत बदली घेतलेल्या शिक्षकांचा समावेश हा या बदली प्रक्रियेमध्ये होणार नाही.